आमच्या पर परतीच्या परवा प्रवासाला
मग टळळाव तुला देईन ना मी.
काही ज्याला लागले शॉक.
ब्लॉग साठी शॉक पण भाई.
उतरताच येत नाही करू का? पोपटी आम्ही हॉटेल मॅनेजमेंट कशासाठी केली?
पोपट्या बनवू.
पोपट्या वाडी. हे देख सकते हो कौल फ्राय. तुम्ही सांगा मला कशी झाली पोपटी?
भारी हो.
हा हा
कोलसा कोलसा.
To you birthday to you. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, तुम्ही विचार करत असाल आवरे काळू कानू चालले कुठं? तर विषय असा आहे, आज आमच्या भाऊचा बड्डे आहे, तर सगळी फॅमिली आल्या, दिदीचा वगैरे आल्या, तर आम्ही शेतावर ठेवले पार्टी आणि पोपटी वगैरे करायची आहे. खास पोपटीच करायची आहे, पार्टी नाही बोलता येणार त्याला. तर आम्ही चाललो होता मेंढराचा पाला आणायला. तर मेंढराचा पाला कंचा तर तुम्हाला गेल्यावर दाखवतो. बाबा या काय आला मधीनच, रस्ता पण दिसत नाही. तर चला मग तो पाला तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसं काय असते त्या विषय. अरे रे रे, रस्ता दिसत नाही मला. त्याला कालोखान तुमच्यासाठी मी कालोखान ब्लॉग चालू केले. बघू शकता सुमसाम रस्ता, ना लडकी ना लडका.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काहीच बघू शकता, याला आमच्याकडे बोलतात मेंढराचा पाला. मेंढराचाच पाला ना? हा पवन. तर चला यो घेता. तुमच्याकडे काय बोलतात त्या सांगा. पोपटीसाठी खास यो यो वापरला जातं. यो थोडा थोडा घेता, तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवसाठी थोडा थोडा घेतला मी, नाही जास्तच घेतला असता. आता इकडं काम चालू आहे, एकदाच सगळी पोतली भरून न्यायचं आहे. यो पवन गुरव स्नॅपचा बादशाह. हो ना, याला काय नालायक माणूस आहे तो. काही जो भरतो आम्ही पोतली ना, आता पोतली पण फाटली आमची, <laughs> बघू शकता तुम्ही. गाईच अशी तऱ्हेने आम्ही हे बघा कवरा घेतले पाला, निघलो आमच्या पर परतीच्या परवा प्रवासाला. बोलता पण येत नाही बघा, माझा शब्द गुतायला लागलो, काय बोलायचं आता. तर चला मग आपण जाऊ. तर काहीच बघा तुरीच्या शेंगा आवऱ्यान या काहीतरी हरभऱ्याचा विषय आहे. आणि हे बघा, इसमें तो मजा है, इसमें पोपटी भी.
हाय गाईस.
मग टळळाव तुला देईन ना मी.
मागं लाइटिंग आहे बघ कशा लावले नाही बायला डेंजर.
तर गाईज आपल्याला आता समजलं कौल फ्राय पण करत आहे. बघू बरंच चिकन आहे, खपणार नाही ना का अक्षय? अक्षय काय बोलत नाही तो, असं लाजत असला हो गालांची गाणं दाखवू नाही शकत, मारेल तो. तर गाईज हे बघा नुसती वाट बघताना कधी होतं. जेवल्या ज ज- जेवली पण नाही, जेवलेलं पण नाही आम्ही, नुसती वाट बघताना कधी होईल.
बोल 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 बोल.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता थोडी लाइटिंग कमी पडली, तर आम्ही अजून एक लाईट आणले. आणि यालाच आता स्वतःला जो ब्लॉगर बनवतोय, जो ब्लॉग बनवतोय, सॉरी ब्लॉगर नाही बनवत, जो ब्लॉग बनवतोय तोच आता स्वतःच्या ब्लॉगसाठी वर झाडावर लाइटिंग लावायला चढलाय. बघा किती मेहनत घेत आहे या ब्लॉगसाठी.
ए पण ती त्यात लाटी दिल्या नाही.
आणि माकड आमच्या एक झाडावरती एक माकड चढत आहे असं तऱ्हेने.
ए चावला का रे?
काहीच बघू शकता तुम्ही,
फिरू ना इकडे तिकडे फेक.
अरे आता नुसतं बुच्चर ना काय
माकर चरले झारावं
ही तुझी चप्पल का?
माकर नाही माझ्या आवडायट झाले परलो ना, हातपाय मोडते,
ब्लॉग साठी काय आहे भाई?
हातपाय मोरू नको रे बाबा,
मग सिंपती बी घ्यायला लागतं तुला, मग मेहनत गेली खड्ड्याने.
बारीक
ते परल वाटतंय.
उतरता येत नाही करू का. गुरवनी कौल फ्रायसाठी बघा कौल कसं भारीवालं धवत लावल्या. स्नॅपचा बादशाह पवन गुरव. तर गाईच बघू शकता कसा पार्टीचा आम्ही माहोल बनवले. आता आम्ही पोपटीला स्टार्ट केलेलं आहे. बघा किती भारी वाटतं ना, काहीतरी युनिक पार्टी करीत लावली आम्ही विथ फॅमिली. तर मित्रांनो बघू शकता पोपटीला आता आम्ही सुरुवात केली. हे बघ कच्चा तर कच्चा खाते. पोपटीसाठी आवरा घेतले आणि कौल फ्रायसाठी ठेवले. तर गाईज कसा वाटला तुम्हाला एकदम पोपटी स्पेशल ब्लॉगमधला आपला टेक युनिक जरा केला आम्ही, मडक्याच्या आतमध्ये मोबाईल ठेवलेला तुम्हाला दाखवण्यासाठी काहीतरी नवीन. तर बघा आयला चिकन अख्खा खाली गेला. पोपटी आम्ही हॉटेल मॅनेजमेंट कशासाठी केली?
पोपट्या बनवू
पोपट्या वाडी. याला लक्ष ठेवायला लागले शिकवणं, कारण आमच्या शेतावर कुत्रे आहे ना इथं.
हरभरा टाकतो मग एक नंबर वर.
हा ते वरती टाकतं, पाला टाकतं अक्षय हो, पाला टाकतं चिकन व.
हम्म अरे टाकूत ना, माझा फेवरेट पाला आहे.
it is मेंढरांचा पाडा ना, पाला पाडा व्हायचा.
मेंढराचा पाला
आणि इकडं कौल फ्रायची सोय, फाट्या वगैरे मी जाणून दिल्या आहे ना. आणि हे कौल
सोड ना.
काहीच नाही आणला यांनी. तो फक्त असं पोपटी काढायचं ना, व्हिडिओ काढायचे मागे बस.
हा. आणि पवन गुरव स्नॅपचा बादशाह.
अजून काही डायलॉग?
अशा तऱ्हेने आमचा चिकन संपला आणि संपला म्हणजे आतमध्ये टाकला, लगेच संपला नाही. आता पाला टाकतो. त्यानंतर या शिंगा बघा केवढ्या आहेत. शिंगा अक्षर टाकल्यात नाही, कवर कवर राहिल्या मग तर किती राहणार आहे त्या.
टाकू ना, बसतील कमी बसतो तो.
आमचा पवन गुरव कोणता तरी दिवाना, कोणता दिवाना तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
तो खालच्या हात भेटायचे
अशा तऱ्हेने आमचा मडका भरलेला आहे. शिंगा दिसताना राक्षो या होतील अख्ख्या पाला टाकायला लागला अजून.
वरच्या वर टाकून द्या नंतर हलक्या फुलक्या.
ह्यो आपला वालाच आहे काय तरकले
हम्म तो आता त्याची गेम होणार आहे.
फुटं राहतो तो. तर मस्त सोय करून ठेवले.
कुठलं तडकलं बघ.
मी काय म्हणतो, शिदा ठेवल्या शिजत नाही का?
नाही.
तर काय बघा विषय असा आहे का मडका उलटाच ठेवावा लागतो, नाही तर शिजत नाही. असा पूर्वज बोलून गेले
हम्म
ते पूर्वजांच्या हिशोबे आम्ही वागतो न वागणं भागत आहे बाबा. तर पवनला आलं टेन्शन का, तर नेट चालता कमी झाले, त्याला स्नॅप टाकत आहे. आयला ते साईडच्या कसे पेटले, आपण तर कांदाही साईडला पेटवलेला. हो हे देख सकते हो कौल फ्राय.
अरे चिमटा आला फोनला
अरे केलता ना भाऊन स्नॅपचा बादशाह.
ते हस कर तू
ए त्याच्या या तो होऊन ना, नुसता तेल टाकतो ह्यो.
बस.
दादा कमी येते जरा.
तुला काय समजतो,
तुला दे रे परलो.
ये रे बनवून दाखव ये.
त्याला चांदीच झाली याची व्हिडिओ काढायचं काम झालं तर त्याला कामा करेल.
चांदी झालाय ना कर.
हे बघ आमची
तुम्ही काय गोंगाट भरले का कौशा आले तवशा? एक एक करून या, एक एक लाईनी नाही, एकाच्या मागे एक. <laughs>
ये हाय करा हाय.
हाय करा, हाय करा. ए आई हाय कर, बघ ना वरती ही बघ लय पळाली. मेन माणूस गोंगाट, गोंगाट आहे गोंगाट. लाइटिंग बघ कशी लावले.
हो ना, भाऊचा धाबा नाव द्यायला लागेल, भाऊचा धाबा. आम्ही धाबेवाले भाऊचे.
हाय कर मामाला, हाय कर दोन्ही
ए हाय कर.
हाय हाय, भाऊचा धाबा बोल, भाऊचा धाबा, भाऊ मामाचा धाबा.
हाताशी.
घे ना ते साफ कर ना. कशा झाली करू?
ए थांब ना, ए झाला नाही अजून, लगेच खायला मागायला लागलीस.
याचा पाला घे ना.
भाऊ मामाचा धाबा.
तो टेपला होय ना मेंढरा पाला.
हे सात्विक ये इकडं. सोनू त्याला.
मी काय सांगतो, ए मी काय सांगतो, गाणी बोला ना तुम्ही. ग- का साऊंड आणू, नाचाल का?
साऊंड साऊंड नाचू.
ना ना दारू नाही.
दारू आणू. मामाने आणले.
ए बाबे, अरे काय बोला ना, काय बोलत नाही ना, काय नाही, नुसतं घेऊन काय करू?
काय बोलला तर त्याला.
What nonsense. पोपटीचं काम चालू आहे इथं. मी गेलतो जरा साऊंड आणायला, माहोल बनवायचा आहे ना.
बाय बाय लागतं लाईट.
नहीं नहीं हो बहुत दिनों तक.
ए आपू, आपू कालेरवाला.
ये ये देखो हमारे आपू का फोन आया है हमको, बहुत खुशी हुई तुमको देख.
याची ये ना तू.
अरे बाबू कैसे हो?
हॅलो पवन, आली का रेंज?
सोना जी का बेटा, सोना जी का बेटा उधर जा.
बाबा रातचं भूत आलं.
ठीक आहे.
हे बस.
पहिला सिपाला मला दिला नाही यावेळी खायला.
तुला वाटलं मी लाडू.
हा, आपलीच बघा, हे काय? आता आला होतो. हे बा, नुसती गाय होत खायची.
मला नाही आया.
हे लिंबू नको पिलू.
हे जा.
काय गुमातले तो? ए काल्या, काय तुझा? हे बा, लय डेंजर आहे तू. ए ए त्या आप्पा जायला दे, तिचा तोंड बघ कसं झाला, तिला देत नाही का औषध. द्या ना आप्पा जायला द्या.
अरे ती सांगते पहिलं मला. मामा इथे व्हिडिओ काढून ठेव, टाकू नको.
काय बा
पवन, हे पवन, एवढ्या जणी आहे आणि एक केक नाही आणू शकत.
असं बोललो नाही भाऊ मी तुझ्या का.
हा तू बोलला तरी बोलतो खोटा बघ रे मामा.
मामा आहे तुमचा मामा, एक केक नाही घेऊ शकत तुम्ही.
काय बोलला तू
यो खोटा बोलतोय.
पवन? सांग किती जणी आहे दाखव पवन.
आताशी मला बोलला
मोज ना.
यो, मला आताशी बोलला, बोलतो आवड्या जणी.
हा बघ, आवऱ्या जणी आहे, एक
मग नाही आणू शकत का?
पण मला
केक नाही
केक नाही आणू शकत.
मला माहिती असतं तर मी आणला असता.
आणला नाही, याने आणला, तुम्ही नाही आणला, विषय संपला.
मला कोणी सांगणार नाही. मला वाटलं आवडी जण आणला असतं.
हे बघ दात बघ कशी काढत.
या जुना आला मला
हे बघ, एवढ्या जणी आहे, एक केक नाही आणू शकत. एवढ्या जणी आहे तुम्ही.
फक्त खायचे कामाला.
गाईच जवळजवळ एक दीड तास झाला, एक दीड तास झाला असेल म्हणजे मला पण आयडिया नाही काय विषय आहे काय माहिती यांचा पोपटीचा. अक्षय हो अंगठी या कर. ए चिन्मय थांब,
हा चल चल आता.
ए त्या नको, ए घे चाल, ए चाल.
सातवी घालू.
हे बघ मटण अटकला दातात. ए दातांचं मटण करत होती बाई, अटकले.
कालू कालू कालू
निघला का?
मामा कालू.
आणलं सगळं आता
ए तू एकदा
टॉपचाच बंद हो.
मामा मामा
अख्खं खाल्लं तुम्ही, बैल खाता तुम्ही, या काय तुमच्यासाठी कॉमन आहे.
टावेल कारला बघला, टेबल खाली टेबल चला.
हे पण आपण चाय परल थांब, धर तिला धर.
घे कपडा पाहिजे ना
मडका तडकलेलं पहिले
कुठला नाही
जाम भारी झाले असेल, अख्खं हिट झाले हो ना एकदम.
बांधून होती चौथी बघते मडक्यामध्ये, मागच्या याला तडकलं होतं. ए
आजची उरव आजची.
असते असते तिला दवाखाना झाला असेल.
शेकोटीची गरज नाही.
थांबा, त्याला नका येलो,
माग पेंडा आहे पेटल.
त्याला उचलाचा कसं काय फडका आहे तो जलेल फडका.
फरकार ना.
थांब जरा थोडा वेळ राहू दे.
उशी ठेवले ना.
हे घ्या अक्षो,
दिसली का वाफ निघते त्या?
हे बघ
हे बघ, असं झाला पाहिजे अक्षय. हे बघ, अख्खी गोली झाली माती.
ही ट्रिक आहे का? पहिलेच फुटलेला.
काठी दे काठी, तो न बारीक तोडून दे ना.
कळलं?
या करताना मग करता शेक नाही
चेक करतो तो जरासा, नको काढू.
नको करू अक्षय, नको अक्षय.
रावा निघू दे तुरी.
हा हा राईट राईट. इथल्या फटींच्या निघाल मग हाताला यावं नाही का?
नाही फुटेल असं मी सांगतो. फुटला तिकडे फुटू दे.
हो नाईस.
फक्त फुटला ना पाहिजे.
कमॉन.
अक्षय लांब कर त्याला, तोंडाला वाफ येत नाही ते.
ए बाजू बाजू, काहीतरी खाली टाकायला लागेल. आता तुम्हाला पोपटीचा रिव्ह्यू दाखवत आहो नाही.
अरे हो की तिकडं
इकडे बघा गोष्टी गमत चालू आहे, त्यांचा काय विषय आहे काय माहित नाही. नाही जमता तू तसं धरशील तर चमकायला लागेल ना बाबा.
बघे काय करत लावले युवा.
अरे पर
फुटला.
अरे कर करायला करपलं असेल फक्त.
तिला काय जमतय?
या धर कोणतरी
सोर
थांब, पडेल थांब भाऊ. या कर हेलो जरा.
पडेल तिकडे पडतील असं.
बाबू तवा चिपकले, तवा गाई त्याने चालवला.
ओ my God, काय
भरून द्यायला लागेल, भरून द्यायला लागेल. आपल्याला मार.
ए थांब,
अरे परला खाली. उठा उठा जल्दी उठा. अंड्याचा पिचका झाला. साईडला ना बस ना खाली.
तेच खाऊन घेतो आपण.
याच्या कर रे मामा.
ए थांब, आता आला की
मला वाटलेलं.
मडका फूट गया.
नाही मडका गेलाच होता.
ए भारी झाले.
थंडी होणार बरोबर होणार.
नाही टाक नाही टाक.
कच्ची नको ना पण.
या कच्ची काही बोलली
बाजू बाजू बाप्पा.
तो उचलून टाकते. आता नको उचलू.
हम्म चिकन बरोबर आहे.
चिकन पण का त्यान?
मेन शिंगा घालते
अरे रामा पण खायचं.
हे घ्या लवकर लवकर द्या त्यांना, बाया माणसांना द्या, लेडीजला द्या.
नीट नीट तो कपडा घे ना.
पोपटी सक्सेसफुल बट शिंगाया करपिंग.
करपल्या. कोलसा कोलसा.
शिंगा घालल्या कोळसा.
ओ my God,
हरभरा आण बा, हरभरा. हे हरभरा खा बिंदास.
लास्ट
भाऊया.
तर गाईज हिजे घशाने हारू अडकला.
हो,
काय अटकला?
कशाला टाकले इथे? गाईज बघा, आम्हाला अंडा भेटलेले.
करपले आहे सगळी तरी खाताना. हे बघ, हिने भाभीने तर जोरच घेतले.
गरम आहे.
ती बघ, अंडा अंडा सगळं तयार करून ठेवले.
मोबाईलची टॉर्च घेऊन नाही.
बोल ना आता काय. हे तो चिकन खाता खाता दाताना अटकलेला आहे.
गाईज बघा, दोन दोन भेटलं.
नाही जे कशान तुम्ही सांगा मला कशी झाली पोपटी?
भारी हो.
हा
अख्खा काला कोळसा,
बोल
अख्खा अख्खा काला कोळसा झाले तरी खाता.
भाभी, भाभी करपले.
करपले.
तू बोल ना.
अंकल साईडला.
हा
भारी.
बोल आई तू. असत तिने काय बोलणार, तू बोल.
काय ग पोर तुझी दिसत नाही.
गरम झाले. <laughs> हा कशी झाली पोपटी?
काला कोळसा.
बरोबर झाले. काय खराब झाले? खाऊ नको. ए हिला ऐकला, खाऊ नको तू, खाऊ नको तू, खाऊ नको. कशी झाले रे पोपटी, कशी झाले? हा
कसं नाही झाले रे?
कशी नाही झाले? कशी नाही झालेली बोलतो पोपटी?
काला काला कोळसा या.
ए जा ना, खपला ना, जा ना घरी आता. हे बघ कोळसा झाले तरी पण खाता. काय बोलायचा?
मशरी मशरी बनवून खायची आहे त्याची.
ए जा ना घरी आता, खपला ना. हे बघ कोळसा झाले तरी पण खाते. गाईच याची झाली पेटी, याची पेटी झाली. काय झाला बाबू, काय झाला?
बाबू तू काय बोलत नाही बाबू.
काय बोलत, काय करत?
ए बघ इकडे बघ, हे बघ कसा. बाबा बाबा बाबा, अरे निघणार नाही त्यासाठी प्रीमियम लागेल.
हे बघ.
कसा आहे पण या.
तर गाईच आता वाजले आणि बारा वाजून गेलं. सत्तावीस जानेवारी चालू झाली ना, भाऊचा बर्थडे आता सव्वीस जानेवारी, सत्तावीस जानेवारीला केक कापीत लावले.
इथं ए
To you birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाऊ, हॅपी बर्थडे टू you.
बार बार बरं ए, याला बरं रे.
सात्विक.
हे घे घे बघ घे, अरे
घे घे कॅडबरी. हे युवांशला भरव बिटू.
घे इवांश.
भावी, ए, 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 भावी थांब ना, फोटो काढ.
देतो सगळ्यांना.
अ, भावी.
चाकू घ्या, सगळ्यांना कापतो मी रे.
तर गाईज बघा, दोन मिनिटं पण लावला नाही केक संपवला यावी. काय खाता तरी काय. हे बघ, हिने चार वेळा घेतला. हे बघ, अजून खात. हा खा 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 खा, हा का टाकला एकदा. हे बघ, ही खाली ना बाजूला झाली.
आपल्या जत्रेन घेऊन दे ना.
हे माझ्या दिदीने दोन शर्ट एक पॅन्ट घेतले.
काय बहीण गाडी क लागते ते जत्रेन सगळं.
हे बघ, इथे तोंडाला अख्खं तोंड मागले खाऊन खाऊन.
आता शेकायला बसलाय.
घ्या. <laughs> हे बघ, हे बघ, काय परिस्थिती आहे ना याची. दोन बाटल्या बिटल्या तिची घेतली प्यायला.